आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मंगळवारी नऊशे त्रेचाळीस जणांनी विक्रमी रक्तदान केलं. शहर मध्य मतदारसंघात तीन ठिकाणी शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्च न करता रक्तदान शिबिर आणि समाजोपयोगी कामासाठी तो पैसा खर्च करावा, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत आमदार देवेंद्र कोठे यांनी एमआयडीसी येथील बालाजी मंगल कार्यालय, मोदी येथील श्री अष्टभुजा मंदिर आणि लष्कर बेडरपूल येथील श्री अंबाबाई देवस्थान येथे रक्तदान शिबिर भरवलं. बोल्ली रक्तपेढी, मल्लिकार्जुन blood bank, Medicare blood bank, Solapur blood bank, Athar blood bank, Siddheshwar blood bank यांनी रक्तसंकलन केलं. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे, भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अविनाश महागावकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे, सोलापूर शहर मध्य विधानसभा मध्य पूर्व मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने, मध्यमधील मध्य अध्यक्ष नागेश सरगम, मध्य पश्चिम मंडल अध्यक्ष नागेश खरात, माजी नगरसेवक रवी कैयावाले, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, राजकुमार हंचाटे, भारतसिंग बडरुवाले, माजी नगरसेवक अनिल पल्ली, जेम्स जंगम, माजी नगरसेविका मीनाक्षी कंपली, रामेश्वरी बिर्रू, अंबादास करगुळे, सिद्धाराम खजुर्गी, विठ्ठल कोटा, सारिका सुरवसे, राजेश अणगिरे आदींची यावेळी उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.